जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल SATHYAMOOKK.
Wushu association of Kolhapur district यांच्या वतीने एके स्पोर्ट्स आयोजित विसावी जिल्हास्तरीय सब ज्युनियर व ज्युनियर वुशू चॅम्पियनशिप स्पर्धेत एटी स्पोर्ट्स पडळच्या खेळाडूंनी उत्तुंग यश मिळवलं. स्पर्धेत एकूण पाच सुवर्ण, पाच रौप्य व तीन कांस्य पदकांची कमाई झाली. ही स्पर्धा विविध वयोगट व वजन गटानुसार पार पडली. सुवर्णपदक विजेत्यांमध्ये ध्रुव सावंत, प्रज्वल कोले, स्वरा देवकर, स्वराली मोहिते, निधी वराबळे यांचा समावेश असून यांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. रौप्य पदक मिळवणाऱ्यांमध्ये सोनम सुलताने, तनिष्का जायभाये, गौरी पाटील, वैदेही पाटील, प्राची सुतार यांचा समावेश आहे. तर कांस्य पदक विजेते यशवर्धन मोहिते, उत्कर्षा पाटील व आरोही जाधव यांनीही आपलं कौशल्य सिद्ध केलं. स्पर्धेत यश मिळवलेल्या खेळाडूंना मुख्य प्रशिक्षक अमर तोडकर, महिला प्रशिक्षक वैष्णवी देवकर व प्रशिक्षक अक्षय कांबळे यांचं मार्गदर्शन लाभलं. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.